सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्वात मोठी घडामोड काल घडली. ज्याप्रमाणे अगोदर सर्वजण म्हणत होते वाल्मिक कराड या घटनेमधून निर्दोष सिद्ध होईल आणि काल तसंच झालं. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्व आरोपींवरती मोका लावा अशी मागणी महाराष्ट्रातून सर्वांनीच केली होती. त्यामुळे काल SIT पथकाकडून सरपंचांच्या हत्येप्रकरणी 8 जणांवरती मोका लावण्यात आलाय. विशेष म्हणजे हा मोका फक्त सरपंच यांच्या हत्येप्रकरणी लावण्यात आलाय. खंडणीमध्ये अजून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. म्हणजेच जाणून बुजून खंडणी प्रकरणामध्ये आरोपी असलेला वाल्मिक कराड याला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला गेला. कारण की सरपंचाच्या हत्येप्रकरणी सर्व आरोपींवरती मोका लावण्यात आलाय, तर वाल्मिक कराडवरतीच मोका लावण्यात आला नाही. मोका लावल्यानंतर या 8 आरोपींना कोणती शिक्षा होणार, यामध्ये शिक्षेची तरतूद काय आणि वाल्मिक कराडवरती मोका लागू शकतो का, चला सविस्तर पाहू. गेल्या शनिवारी म्हणजे 4 जानेवारीला संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुदर्शन घुले, sudhir sangale आणि सिद्धार्थ सोनवणे या तिन्ही नराधम आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्यांना कोर्टामध्ये दाखल करण्यात आलं. कोर्टामध्ये सांगण्यात आलं, हे आरोपी संघटित गुन्हे करतात, वेगवेगळे गुन्हे करून लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरवतात. जिल्ह्यामध्ये नवीन उद्योगधंदे करायला आलेल्या कंपन्यांना ही आरोपी धमकावतात आणि त्यांच्याकडून पैशाची मागणी करतात. एक प्रकारचं ही गुन्हेगारीचं सिंडिकेट चालवतात. या संघटित गुन्हेगारीमुळे जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे वाढले नाहीत. त्यामुळे CIDकडून त्यांच्यावरती मोका लावण्याची तयारी दर्शवली, असे सरकारी वकिलांनी न्यायालयामध्ये पुरावे सादर केले. तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये याबाबत भाष्य केलं होतं. जे कोणी सरपंचाच्या हत्येमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आरोपी आहेत त्या सर्वांवरती मोका लावण्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे देशमुखांच्या मारेकऱ्यांवरती मोका लावण्याची मागणी जोर धरू लागली होती. त्यामुळे अखेर SIT पथकाकडून सुदर्शन घुले, विष्णू चाटे, sudhir sangale, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, jayram chate, mahesh kedar आणि सिद्धार्थ सोनवणे या सर्व 8 आरोपींवरती मोका लावण्यात आलाय. त्याच दरम्यान शुक्रवारी विष्णू चाटेला खंडणी प्रकरणामधून न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. पण सरपंचाच्या हत्येप्रकरणी चौकशी करण्यासाठी विष्णू चाटेला SITकडून शुक्रवारी ताब्यात घेण्यात आलं होतं. शनिवारी त्याला न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. तसेच या प्रकरणामधील 8वा आरोपी कृष्णा आंधळेचा पोलीस अजूनही शोध घेत आहेत. पण आता सरपंचाच्या हत्येप्रकरणी 8 जणांवरती मोका लावण्यात आलाय. नेमका हा मोका कायदा असतो तरी काय? या 8 आरोपींवरती मोका कायदा लावल्यानंतर त्यांच्यावरती कोणती कारवाई केली जाईल? मोका कायदा हा कधीही एका आरोपीवरती लावण्यात येत नाही. त्यामध्ये एक किंवा जास्त आरोपी असणं आवश्यक असतं. यात विशेष अट म्हणजे या मोका अंतर्गत जे कोणी आरोपी त्यांच्यावरती गेल्या 10 वर्षामध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त गुन्हे दाखल असावे आणि त्या गुन्ह्याची कोर्टाने दखल घेतलेली असावी. गुन्हेगारावरती मोका लावण्यासाठी ही तरतूद प्रतिबंधक आहे. जे गुन्हेगार आर्थिक फायद्यासाठी किंवा इतर कोणत्या कामासाठी गुन्हे करतात त्या सर्व आरोपींवरती मोका लावण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आता मोका अंतर्गत जे कोणी आरोपी त्यांना कोणती शिक्षा होणार, गुन्हेगारीच्या टोळीने एखाद्याची हत्या केली असेल तर त्या व्यक्तीला मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. त्याचबरोबर मोका अंतर्गत कायद्यामध्ये जो कोणी गुन्हेगार आहे त्याची मालमत्ता जप्त केली जाते. पण आता संतोष देशमुख हत्येप्रकरणी 8 आरोपींवरती मोका लावलाय, पण हा मोका कायदा कोर्टामध्ये टिकवणं महत्त्वाचं आहे. या आरोपींवरती मोका का लावण्यात आला? त्यांनी केलेली संघटित गुन्हेगारी न्यायालयामध्ये सिद्ध करावी लागेल. आरोपींवरती मोका लावल्यानंतर लगेचच त्यांच्या विरोधामध्ये मोठे पुरावे सादर केले जातात, जेणेकरून त्यांची चार्जशीट फाईल अधिक जास्त मजबूत स्ट्रॉंग होईल. पण जर पोलीस, CID पथक किंवा SIT पथक यांना जर खरे पुरावे मिळाले नाही आणि जे आरोप लावले ते सिद्ध करू शकलं नाही तर या आरोपींना मोका अंतर्गत शिक्षा होणार नाही. त्यामुळे आता इथून पुढे CID, SIT आणि पोलीस प्रशासन यांना अधिक जास्त पुरावे गोळा करावे लागतील, जेणेकरून हे आरोपी मोका अंतर्गत यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात येईल. कारण की मोकामध्ये सर्वात जास्त तरतूद लिहिलेली आहे ती म्हणजे हत्येप्रकरणी फाशीची शिक्षा. जर एखाद्या गुन्हेगार टोळीने एखाद्या व्यक्तीची हत्या केली तर त्या आरोपींना फाशीची शिक्षा किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. हे सर्व समोरची व्यक्तीची हत्या कशी झाली त्या सर्व पुराव्यांवरती आधारित असतं. म्हणजेच की काल परवा सर्व लोक बोलत होते विष्णू साठे हा या घटनेमधून निर्दोष ठरलाय, परंतु त्याच्यावरही आता मोका लावण्यात आलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला आशा आहे पोलीस प्रशासन, SIT, CID पथक यांच्या विरोधात ठोस पुरावे गोळा करतील आणि यांना फासापर्यंत घेऊन जातील. पण विशेष म्हणजे या घटनेचा खरा मास्टरमाइंड म्हणजे जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यांना जेव्हा मारत होते तेव्हा त्यांना एक व्हिडिओ कॉल केला गेला होता. तो आरोपी कोण आहे त्याच्यावरती मोका अंतर्गत कायदा दाखल का करण्यात आला नाही? महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला माहिती आहे त्याचा मास्टरमाइंड म्हणजे वाल्मिक कराड, परंतु वाल्मिक कराडवरती मोका लावण्यात आलेला नाही. कारण की वाल्मिक कराडवरती अगोदरपासून फक्त खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यावरती सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. त्यामुळेच वाल्मिक कराडचं मोका अंतर्गत नाव आलेलं नाही. पण आता जर पोलीस आणि CID, SIT पथक यांनी जर या आरोपीकडून योग्य ती माहिती घेतली आणि या खऱ्या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे हे शोधून काढलं तर सरपंचाच्या हत्येचा मास्टरमाइंड सापडेल. विशेष म्हणजे तो कोणी असो, वाल्मिक कराड असो किंवा दुसरा कोणी असो, त्याच्यावरती देखील मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल. आता 8 आरोपींवरती मोका लावण्यात आलाय, पण यामध्ये अजून बरंचसं काही बाकी आहे. पोलिसांना हे सिद्ध करावं लागेल या आरोपी खरोखरच गुन्हेगार आहेत आणि त्यांनी सरपंचाची हत्या केली, त्याबाबत पुरावे द्यावे लागतील, तरच त्यांना न्यायालयामध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात येईल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या 8 आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे की जन्मठेपेची? कमेंट करून नक्की सांगा.